लोकांना जर वाटत असेल की बाबा फेक आहे, काही नाही, स्वतः मी.
जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच जणांचे असे डाऊट होते की ज्यावेळेस तुम्ही बिझनेस स्टार्ट करायच्या अगोदर सर तुम्हाला ट्रस्ट बसत नाही, माझे पैसे फ्रॉड होता आणि हसता होता असे काही काही भरपूर असे मनामध्ये डाऊट राहतात. तर आपण एका टीम मेंबरला कॉल करून विचारू त्याचे पण बिझनेस स्टार्ट करायच्या अगोदर काय काय डाऊट होते. तर ते तर तुम्ही जर हे व्हिडिओ संपूर्ण बघितलं तर तुमचे संपूर्ण डाऊट वगैरे क्लिअर होऊन जातात. तर आपण त्या टीम मेंबरला कॉल करू आणि जे काय तुमच्या मनात डाऊट वगैरे ते संपूर्ण तुमचे डाऊट वगैरे क्लिअर होतात. तर त्या टीम मेंबरचे पण काय डाऊट होते बिझनेस स्टार्ट करायच्या अगोदर पैसे नव्हते, कसे अर्ज केले, काय केले, आपण सगळं सगळं त्यांना कॉलवर विचारू. ओके, तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, आपण त्यांना कॉल वगैरे करू. कॉल केल्यानंतर तुम्हाला पण समजून जाईल यार आपण पण बिझनेस स्टार्ट करावं का नाही करावं सगळं. तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर त्याचे काय कंडिशन होते पहिले आणि ते आताचे काय कंडिशन आहे ते सगळं तुम्हाला रीलमध्ये सांगणार. ओके, तर तुमच्यासमोर त्याला कॉल वगैरे करू आपण. तर बघू शकतात आता. हॅलो बुवा, काय चाललं बुवा?
हॅलो, काय नाही, निवांत आहे, बसलोय, बोला ना.
निवांत आहे का?
हा बोला ना.
तर ते एक व्हिडिओ बनवत होतो मी.
हा हा
तर तुझे काय डाऊट वगैरे ज्यावेळेस बिझनेस स्टार्ट करायचा करायचा होता तुला त्यावेळेसचे काय डाऊट वगैरे होते ते आपलं सांगशील का थोडं ऑडियन्सला कॉलवर वगैरे?
हा हा सांगतो ना सर. तर हा बिझनेस, हा हॅलो.
तर बुवा हा, तुझे म्हणलं ज्यावेळेस बिझनेस स्टार्ट करायचा होता, तुझ्याकडे पैसे वगैरे नव्हते तर कसे कसे अर्जस्ट केलेस?
हा तर सर, बिझनेस स्टार्ट करायच्या वेळेस माझ्यापाशी पैसे नव्हते, पण तुम्ही मला सगळं सांगितलं की बाबा जर आपण वन टाइम ऍडजस्ट करतोय पैसे, जर करतोय मॅनेज, तर आपण इथं चांगल्या प्रकारे पैसे कमवू शकतो.
हां हां बरोबर.
आपली कंपनी आपल्याला त्या स्किल शिकवते.
हां ना.
सुरुवातीला मला सुद्धा भीती वाटत होती की जर आता पैसे जर इन्व्हेस्ट केले जर ते पैसे जर वाया गेले तर काय होईल. पण तुम्ही जे मला सांगितलं की आयुष्यात कुठं आपण शिक्षणासाठी लाखो रुपये खर्च करतो, पहिलीपासून पहिलीपासून ते ग्रॅज्युएशन पर्यंत आपण लाखो रुपये शिक्षणाला घालवलेत असं मला तुम्ही तेव्हा बोलला होता.
हां बरोबर.
काय पण तेव्हा मी काय विचार केला, हा तुमचं मला ते पटलं बोलणं की हा खरोखरच आहे, आपण एवढे खर्च करतो, जरी इथं जर आपला एकदा कमी पैशामध्ये जर बिझनेस स्टार्ट होत असेल तर एकदा करून बघावं.
हां बोललो हां हां ना.
मनात भीती होती माझ्या की काय होईल, मला जमेल नाही जमेल, पण तुम्ही बोलला म्हणून मी ऍडजस्ट केले पैसे. म्हणलं काय होईल ते होईल, एकतर येतील तरी नाही तर जातील तरी, असं म्हणून मी पैसे ऍडजस्ट केले. माझ्यापाशी पैसे नव्हते तर पण मी माझ्या मित्राकडून दोन हजार रुपये घेतले होते आणि बाकी घरातून घेतले होते, असं म्हणून मी ब्रह्मास्त्र पॅकेजने बिझनेस स्टार्ट केला तुमच्यापासून.
हं. हां बरोबर बुवा.
तर मी सगळ्या गोष्टी,
ब्रह्मास्त्र पॅकेज ब्रह्मास्त्र पॅकेजची प्राईस काय होती बुवा?
ब्रह्मास्त्र पॅकेजची प्राइस होती सहा हजार नऊशे नव्याण्णव.
फक्त वन टाईमच इन्व्हेस्टमेंट होती ना बुवा याच्यामध्ये?
हा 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 वन टाइम इन्व्हेस्टमेंट होती, पण तुमच्या सपोर्टमुळे तुम्ही इतकं भारी समजून सांगितलं, तुमच्या त्या सपोर्टमुळे आज सर विश्वास बसत नाही की एवढे पैसे मी या प्लॅटफॉर्मवरून कमवलेत. खरंच काय बोलते त्याला, सगळं स्वप्नासारखं वाटतं, इतके पैसे मी कमवलेत. आता घर बसल्या माझ्या घरातले सुद्धा म्हणतात की मोबाईलवरून एवढे पैसे कमवणं खरोखर शक्य आहे का?
खरं ना बुवा.
तर भावा ज्यावेळेस तू माझ्या व्हॉट्सअपला आलता त्यावेळेस तुला भरपूर असं काय होतं कॉल करा टायमिंगला बोलाय वगैरे अडकत होता, भीती वाटत होती बोलायची वगैरे तुला, म्हणजे कोणाला काय बोला वगैरे?
आज एक दीड हा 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 आणि आता आता बोलायचा पण कॉन्फिडन्स वाढला की काही एवढी भीती वाटत नाही, सगळ्या गोष्टी हे जमतंय, काम वगैरे करायला जमतंय आज. या बिझनेसमुळे आता बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी सेटल झालेल्या आहेत.
हा ना.
आता स्वतःसाठी आयफोन सुद्धा घेतलेला आहे मी.
हा बघितलेलं मी.
आता गाडी घेतली या प्लॅटफॉर्मवरून, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. एकदम रिअल अँड ट्रस्ट ठेवण्याजोगा प्लॅटफॉर्म आहे.
हा ना हा ना.
हा, यात फेक वगैरे काही नाहीये, सगळं रिअल आहे.
सगळं रेल आहे ना बुवा?
हा, सगळं रिअल आहे, काहीच यात फेक वगैरे नाही.
तू
स्वतः मी दीड महिन्यात एक ते दीड महिन्यात दोन लाख रुपये कमवले त्या प्लॅटफॉर्मवर. मलाच विश्वास बसत नाहीये. सहा हजार इन्व्हेस्टमेंट केली होती, एवढे पैसे इतक्या कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये कमवले मी. आणि सगळं
खरं आहे का नाही बुवा? म्हणजे एवढ्या थोड्या इन्व्हेस्टमेंट आपण एक वेळेस इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर आपले एवढे पैसे कमवू कोणच्या याच्यात कमवत येतात?
हा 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 आणि अजून बी कमवतोय सर, असं नाही की आता मला परत इन्व्हेस्टमेंट करायची आहे. आता दोन लाख झालेत, अजून काम करतोय. या रोज एक ते दोन तीन हजार रुपये रोजचे येतात.
हा ना हा ना.
हा, म्हणजे असे काही लोकांना जर वाटत असेल की बाबा फेक आहे, काही नाही. स्वतः मी लेबर काम करत होतो, तुम्हाला जसं सांगितलं होतं की बाबा माझी लाईफ कशी आहे, बरोबर ना?
हा सांग सांगितलं ना भाऊ. हा ना.
त्यामुळे मी म्हणलं करायचं होतं म्हणून तुम्ही बोलला की तुम्ही सपोर्ट करतो म्हणून, त्या पद्धतीने मी केलं. म्हणलं तुमचा सपोर्ट आहे म्हणल्यावर काय अडचण नाही, म्हणून मी स्टार्ट केलं. खरंच thank you, तुमच्या सपोर्टमुळे आज इथपर्यंत पोहोचलोय. घरातली खुश आहेत, सगळ्या गोष्टी मॅनेज होत आहेत तुमच्या सपोर्टमुळे. खरंच thank you.
हा ना, बरोबर आहे ना बुवा. म्हणजे सगळं तुला शिकवलंच गेलं ना सगळं संपूर्ण ट्रेनिंग वगैरे संपूर्ण.
हा, नाही तुमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं. एक नंबर प्लॅटफॉर्म आहे.
हा ना.
हम्म.
तर मग बुवा घरचे काय म्हणतात, खुश आहेत का सगळे?
घरचे घरचे खुश आहे सगळे. मी फॅमिलीमध्ये बी पप्पांना आणि भावाला एक मोबाईल घेऊन दिला होता या प्लॅटफॉर्मवरूनच.
आणि तुला कोणचे कोणचे तुझे स्वप्न कोणचे कोणचे पूर्ण केलेस तू?
मी स्वतःसाठी एक स्प्लेंडर बाईक घेतली आहे, परत एक आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स घेतलाय. त्याच्यानंतर स्वतःसाठी एक बिझनेससाठी अजून एक मोबाईल घेतला नवीन, रिंग लाईट आणि बारीक सारीक बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत.
हं.
असं नाही, सेटअप केलेला आहे एक छोटासा घरात बसून काम करण्यासाठी, दुसरं काहीच करत नाही.
ओके. हा ना.
लेबर काम करत होतो ते पण सोडून दिलं, आता फुल टाइम हे काम करतो.
फुल टाईम म्हणजे बाहेर जातच नाही म्हणणं कामाला वगैरे कुठं?
बाहेर जायचं घर घर सोडत नाही मी, घरातच असतो चोवीस तास.
हा ना.
हा, कारण सगळ्या गोष्टी घरातून होतात म्हणून काही गरजच पडत नाही बाहेर जायची.
हा ना बुवा, चालतंय बुवा, लावू का नंतर तुला?
हा ठीक आहे, चालेल. हा.
तर सो मित्रांनो, तुम्ही जो व्हिडिओ बघितला असेल, जे भाऊ बोलू लागला आपला कॉलवर वगैरे सगळे तुमचे डाऊट वगैरे क्लिअर झाले असते. ज्यांना पण बिझनेस वगैरे स्टार्ट करायचा ना त्यांनी कोणीच पैसे लावायला वगैरे भीती घेऊ नका वगैरे, काय असं फ्रॉड वगैरे याच्यामध्ये काहीच होत नाही. एक वेळेस आपल्याला फक्त लाईफ टाईमसाठी इन्व्हेस्टमेंट राहते याच्यामध्ये. एक वेळेस पैसे लावल्यानंतर आपण याच्यामध्ये अनलिमिटेड पैसे कमवू शकतो. तर तुमचे बरेच काही डाऊट वगैरे क्लिअर झाले असतील. तर बाकी भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.